चला तर मैत्रिणींनो, मग आज आपण बनवणार आहोत साजूक तुपातले थंडीतले मेथीचे लाडू. बघू शकता मी तीन किलो गूळ घेतलेला आहे ना. तीन किलो गूळ आपल्या सगळ्या पिठाचं खोबरं खारीक खा खोबरं याच्या मापाने घेतलेलं आहे. आता पातेल्यात टाकणार आहोत आपण तूप. तूप टाकल्यानंतर एकदमही असं कडकडीत तापून घ्यायचं नाही आहे. तूप आधीच आपण गरम केलेलं ते साजूक तूप आहे, त्याच्यामुळे आधी जास्त आता गरम करायचं नाही आहे. फक्त विरघळेपर्यंत आपल्याला पातेल्यात टाकायचं आहे. एवढं सगळं बघू शकता गूळ असा एकदम बारीक करून नाही घेतलेला, तो तूप टाकल्यानंतर तुपामध्ये विरघळून जातो सगळा. पातेल्याला एकदम जास्त असा जाळ पण नाही लावायचा आहे खालून. तूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे. तूप आधीच कडवून घेतलेलं असतं म्हणून नंतर जास्त तूप गरम करून घ्यायची गरज नाही आहे. बघू शकता तूप पातेल्यात टाकलेलं आहे. हे तूप तीन किलोपर्यंत येईल अंदाजे. मी मोजून काही घेतलेलं नव्हतं, आपलं साडेतीन तीन किलो पीठ येईल. बघू शकता गूळ असा तुपामध्ये टाकलेला आहे. आता तुपामध्ये गूळ टाकलेला आहे आणि मी हे कालच मेथी भिजवून ठेवलेली, ती भाजलेली मेथी दळून घेतलेली आहे आणि ती मस्त रात्रभर तुपामध्ये भिजवून ठेवलेली आहे. मग मेथीला जास्त कडवटपणा राहत नाही. बघू शकता तूप गूळ आपला अर्ध्यापर्यंत विरघळलेला आहे. मस्त असा गूळ विरघळलेला आहे. बघू शकता जे तूप गूळ चांगला विरघळला का मेथीचं जे आपण भिजवलेलं असतं ना ते गुळामध्ये टाकायचं आहे आणि सगळं असं मस्त सगळं विरघळून गुळ गूळ विरघळला का त्याच्यामध्ये मेथी पण सगळी मिक्स करून घ्यायची आहे. भाजलेली मेथी रात्रभर भिजत टाकून आपण सकाळी टाकलेली आहे आता ती. बघू शकता मेथी टाकल्यानंतर मस्त असा विरघळलेला आहे गूळ. हे मी सगळं असं पीठ मस्त खोबरं खारीक सगळं आपण ही पूड विकत आणलेली होती मेथीची, मी ती काही टाकलेली नाही आहे. मी घरच्याच मेथ्यांची बारीक पूड करून टाकलेली आहे. बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे.
मस्त असे छान गूळ वरती यायला लागलेला आहे तुपामध्ये, तरच आपलं तुपाच गुळाचा पाक झालेला आहे असं समजायचं. बघू शकता आपल्याला आता ते मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मिश्रण टाकल्यानंतर सगळं एकदम व्यवस्थित मस्त असं एकजीव करायचं आहे. मिश्रण जरी आपल्याला पातळ दिसत असेल तरी ते पिठामध्ये शोषून घेतं. बघू शकता आपण सगळं मिश्रण टाकलेलं आहे गुळाचं आणि मेथीचं. आता हे मस्त आपल्याला असं एकजीव करायचं आहे. मी थोडं त्यातून तूप गरम केलेलं बाजूला काढून ठेवलं होतं, आपल्याला पाहिजे तर आपण टाकू शकतो. बघा असं मी आता हे सगळं असं मिक्स करणार आहे. मेथी भाजून घेतल्यानंतर आणि रात्रभर भिजत घातल्यानंतर मेथ लाडवांना अजिबात कडवटपणा राहत नाही. बघू शकता मस्त असं मिक्स होतंय. मी जे राहिलेलं तूप आहे ते डब्यात काढून ठेवलं होतं गरम केलेलं, आपल्याला पाहिजे असल्यास आपण टाकू शकतो. गरम आहे. आणि आपलं गुळाचं पातेलं आहे ते जर आपण तसंच ठेवलं तर निघत नाही. मी गरम पाणी पाणी टाकून लगेच पातेलं पण बाजूला करून ठेवलं. बघू शकता असं मस्त आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे लाडूंचं. आता आपण लाडू वाळायला घेऊयात. बघू शकता तूप पण एकदम मस्त त्याच्यात पाहिजे तेवढंच झालेलं आहे. मस्त असे वाळल्या जात आहेत लाडू. तर मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडू कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.